वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर येथे प्रबुद्ध नगरमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती साजरी. नाचून नाही तर वाचून साजरी करण्याचा संकल्प. प्रवर्तक सामाजिक विकास संस्थेच्या माध्यमातून ज्ञानाचे प्रतीक म्हणून संपूर्ण जगभर ज्यांना ओळखतात ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त येणाऱ्या या पिढीचे वैचारिक प्रबोधन व्हावे, महापुरुषांचे विचार जनमानसात रुजवावेत, हा उद्देश समोर ठेवून संस्थेच्या माध्यमातून विश्वरत्न बी आर आंबेडकर विद्यामंदिर मनपा शाळा क्रमांक एकोणतीस व शारदा विद्यामंदिर प्रबुद्धनगर यांच्यातर्फे निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, गायन, नृत्य स्पर्धा, शिवाजी महाराज, ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या वेशभूषा विद्यार्थ्यांनी सादर केल्या. तसेच संस्थेच्या माध्यमातून निबंध स्पर्धा, शालेय साहित्याचे वाटप प्रमुख अतिथी नाशिक पश्चिमच्या लोकप्रिय आमदार माननीय सौ सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते वाटप केले. स्पर्धेसाठी एकूण आठशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. त्यापैकी एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर असे दीडशे विद्यार्थ्यांना बक्षिसांचे सहा notebook, compass box, school bag, pen वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. माजी आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन, महापुरुषांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून बौद्ध वंदनेने कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रास्ताविक बजरंग शिंदे यांनी केले तर पाहुण्यांचा सत्कार माजी नगरसेविका ज्योती शिंदे यांच्या हस्ते सन्मानचिन्ह, पुष्पगुच्छ, शाल देऊन करण्यात आला. माजी आमदार सौ सीमाताई हिरे यांनी आपल्या भाषणात ज्योती शिंदे व बजरंग शिंदे यांचे नेहमी सामाजिक कामात अग्रेसर असतात असे गौरव उद्गार काढलेत. विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आदर्श घेऊन उच्च शिक्षित व्हावे, आपल्या देशाला मजबूत राष्ट्र बनविण्यासाठी शिक्षण घेणेच गरजेचे आहे. त्यांनी बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेल्या आदर्श विचारांचा दाखला दिला. बाबासाहेब म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण थांबता कामा नये. आपल्या काही अडीअडचणी असतील तर त्या सोडवण्यासाठी मी सदैव तत्पर आहे, अशी ग्वाही दिली व आंबेडकर जयंतीच्या सर्व माता भगिनींना शुभेच्छा दिल्यात. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून समाज कल्याण विभागाचे उपायुक्त श्री लक्ष्मीकांत पाटील यांनी सरकारच्या असलेल्या योजना आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करू. सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलावडे साहेब यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. आपणही अधिकारी बनू शकतात, यासाठी शिक्षण घ्या. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे भाजपा नेते श्री महेशजी हिरे, राजेंद्र दराडे, भगवान काकड, रवींद्र जोशी, माजी नगरसेविका हेमलता कांडेकर, प्रेम पाटील, समाधान देवरे, महेंद्र शिंदे, दिनकर कांडेकर, सागर वैष्णव, शरद शिंदे, दीपक आरोटे, मंगला खोटरे, प्रवीण पाटील, आकाश पवार, संगीता शेळके, शंकर कुरुम्मी, मनपा शाळा क्रमांक एकोणतीसचे मुख्याध्यापक संजीव पाटील, शारदा विद्या मंदिरचे मुख्याध्यापक गोकुळ हिरे, कवी व दिग्दर्शक कैलास सोनवणे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर एक पात्री नाटक सादर केले. यामध्ये अनेक ऐतिहासिक प्रसंग सादर केले. यात महाडचा सत्याग्रह, काळाराम मंदिर सत्याग्रह, गोलमेज परिषद, मतदान अधिकार व संविधान सभा आदी विषयांचे सादरीकरण केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रकाश साळवे, आप्पा आव्हाड, देविदास अहिरे, ज्ञानेश्वर बटावे, दिनेश गोटे, संतोष शिं विक्रम शिंदे, संतोष जाधव, राजरत्न शिंदे, यश शिंदे, ॲडव्होकेट साक्षी शिंदे, गौतम कापुरे, बाबूराव खरात आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी रामचंद्र ताठे, सातपूर.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.